नमस्कार. कोल्हापूर जिल्ह्यामधील khidrapur या गावामधील कोपेश्वराचं मंदिर. या गावाचं जुनं नाव कोप्पद होतं. या गावावरती खिजर खान नावाचा एक मुस्लिम राजा आक्रमण केला, त्यामुळे या गावाला khidrapur असे नाव पडले. आणि या ठिकाणी असलेलं बाराव्या शतकातील हे कोपेश्वराचं मंदिर, या मंदिराची स्थापना बाराव्या शतकामध्ये शिलाहार राजा गांधारादित्य यांनी केला होतं. मग या मंदिरामध्ये स्वर्ग मंडप, सभा मंडप, अंतरा आणि गाभारा असे चार भाग आहेत. या मंदिराभोवती एकूण ब्याण्णव हत्ती आहेत. त्या ब्याण्णव हत्तींचे सोंड तोडलेले आहेत. त्यामागचं असा कारण आहे की औरंगजेबाची मुलगी मंदिर पाहण्यास आली असता त्यावेळी त्या मंदिरामधील शिल्पकला पाहून ती तेथेच राहते. औरंगजेबाने बोलावले तरी सुद्धा ती परत गेली नाही. त्या कारणाने औरंगजेबाने त्यांच्या सैनिकांना पाठवून त्या मंदिराचा विध्वंस करण्याचा आदेश देतो. त्यामुळे त्या सैनिकांनी त्या मंदिर शिल्पकलेचा सर्व तोडफोड करतात. त्या कारणामुळे त्या मंदिरामधील गजपट्ट्यामधील ब्याण्णव हत्ती आणि इतर काही शिल्पांचा तोडफोड केलेला आपणास दिसेल. आणि या ठिकाणी स्वर्ग मंडप असा वैशिष्ट्य आहे की स्वर्ग मंडपामधील वरच्या बाजूला अष्टदिक्पालकांचा म्हणजेच यम, कुबेर, वरुण, इंद्र आदी अष्टदिक्पालकांनी त्यामध्ये कोरीव केलेलं शिला आपणास पाहण्यास मिळेल. आणि या स्वर्ग मंडपामध्ये खालचा जो दगड आहे त्याला रंगशिला म्हणतात. त्या रंगशिलाची व्यास चौदा फूट आहे आणि त्याच चौदा फुटाचा व्यास असणारा छतावरचा गोलाकार खुलासा भाग आहे. त्या भागेमध्ये वर्षातून फक्त एकदा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेचा पूर्ण चंद्र जो मध्यरात्री त्या गोलाकार भागामध्ये मध्यभागी येऊन आपणास पाहण्यास मिळेल, असा त्या स्वर्ग मंडपाचे वैशिष्ट्य आहे. स्वर्ग मंडप हा अठ्ठेचाळीस खांबांवर उभारलेला आहे. या मंदिराची पूर्व पश्चिम लांबी एकशे बावन्न फूट असून दक्षिणोत्तर रुंदी एकशे चार फूट आहे आणि मंदिराची उंची अडुसष्ट फूट आहे. या मंदिरामध्ये एकूण एकशे अठ्ठावीस खांबे आहेत. आणि या मंदिरामध्ये अजून एक विशेषता म्हणजे महादेवाच्या शिवलिंगासमोर नंदी नाही. नंदी का नाही यामागे अजून एक पौराणिक कथा अशी आहे की प्रजापती दक्षांनी यज्ञ समारंभाला महादेवांना आणि सतीला बोलावलेले नसतात, तरी सुद्धा प्रजापती दक्षाची कन्या म्हणजेच सती ही स्वतःहून त्या यज्ञ समारंभासाठी जाते. त्या ठिकाणी गेल्यानंतर सतीचा अपमान केला जातो. त्या अपमानास्पद गोष्ट तिला सहन न झाल्यामुळे स्वतःहून त्या यज्ञकुंडामध्ये स्वतःची आहुती देते. हे कळताच महादेव क्रोधित होतात. त्यावेळी अवतरलेला देव म्हणजे वीरभद्र. वीरभद्राला पाठवून त्या दक्ष प्रजापतीचा शिरच्छेद करण्याचा आदेश देतात आणि सतीसोबत गेलेला नंदी त्याच ठिकाणी स्थापित होतो. हे असा एकमेव मंदिर आहे की शिवलिंगासमोर नंदी नाही. हे या मंदिरापासून नैऋत्य दिशेला बारा किलोमीटर अंतरावर येडूर या गावामध्ये शिवलिंग विरहित फक्त नंदीचं मंदिर आहे. कोपलेल्या महादेवामुळे त्याला कोपेश्वर असे नाव पडले आणि त्यांना शांत करण्यासाठी श्री विष्णू त्या ठिकाणी प्रत्यक्ष झाले आणि ते सुद्धा तेथे स्थापित झाले. त्यामुळे त्या शेजारी असलेल्या दुसऱ्या शिवलिंगाला धोपेश्वर असे म्हणतात.